सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वाहन चालवताना मोबाईलवर बोलणं अत्यंत धोक्याचं असतं. मोबाईलवर बोलताना अपघात होऊन चालकाचा मृत्यू झाल्याच्या घटनाही दिवसेंदिवस वाढत आहेत. मात्र नाशिककर वाहन चालक यांच्यासह महाविद्यालयीन तरुण तरुणी, शालेय विद्यार्थी, महिला, रिक्षा चालक, चारचाकी चालक जीवाची काळजीच नसल्याचं भासवून वागत आहेत. यामुळे पुढे असणारा संभाव्य धोका त्यांना ओळखताही येत नाहीये. एकतर डोक्यावर हेल्मेट नाही, त्यात भन्नाट वाहने चालवतात. कानाला मोबाईल, माना तिरप्या करून दुचाकी चालवणारे अनेक नागरिक रस्त्यावर कायम दिसून येत असतात. या प्रकारामुळे वाहन चालकांचा जीव धोक्यात येऊ शकतो. शहरातील वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांची पायमल्ली करू नये हे वारंवार सांगितलं जात आहे. मात्र नागरिक याकडे वेळोवेळी दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. वाहन चालविताना मोबाईलवर बोलल्यास वाहतूक पोलीस कारवाई करू शकतात. यात पोलिसांना दंडात्मक कारवाईचा अधिकार असतो. वाहतूक पोलिसांकडून वेळोवेळी समज दिली जाते, मात्र परिस्थिती जैसे थे होत असते. त्यामुळेच दुचाकी चालक, चारचाकी चालक बेमुर्तपणे वाहन चालवताना मोबाईलवर बोलत असतात. विशेष म्हणजे वाहतुकीचे नियम वाहन चालकांनी पाळावेत म्हणून वाहतूक विभाग रस्त्यावर होर्डिंग्ज, बॅनर, सोशल मीडियाच्या माध्यमातून कायम जनजागृती करताना दिसून येतोय. मात्र वाहन चालक याकडे दुर्लक्ष करताय. मोबाईल आजच्या घडीला अत्यावश्यक बनला असला तरी काही ठिकाणी मोबाईलवर बोलणं टाळा, कारण तुम्हाला जरीही डोकेदुखी वाटत असली तरी तुमची आई, बहीण, मुलगी, वडील, मुले, बायको घरी तुमची वाट पाहत असतात. त्यामुळे थोडा त्यांचा विचार करून मोबाईलवर बोलणं टाळाल तर नक्कीच सुरक्षित राहून आपला जीव वाचवाल. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरी, nashik.